श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक एक अक्षरम पुंसा महापातकनाशनम. रामकथा जीवाचं परम कल्याण करणारी आहे. रामकथा जीवाचा उद्धार करणारी आहे. एक वचनी एक बाणी एक पत्नी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजींचं चरित्र जीवाचं परम कल्याण करणार आहे. आयुष्यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर रामकथा देते. सुखांची बेरीज म्हणजे रामकथा, दुःखांची वजाबाकी म्हणजे रामकथा, प्रेमाचा गुणाकार म्हणजे रामकथा. संसार श्रांतांना विश्रांती पथावर घेऊन जाणारी कथा म्हणजे रामकथा. या रामकथेचं शांतिब्रह्मसंत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराज यांनी भावार्थ रामायणामध्ये अत्यंत सुंदर असं ओवीबद्ध वर्णन केलेलं आहे. मराठवाड्यामध्ये भावार्थ रामायणाच्या ओव्या वाचून सांगण्याची एक सुंदर पद्धत आहे. सुरेल गायक वाचन करतात आणि अभ्यासू व्यासंगी मंडळी त्याचं सूचन करतात. श्रावण मासाच्या या पवित्र पर्वकाळावर देशसेवेमध्ये उभं आयुष्य घालवलेले माजी सैनिक श्री महारुद्र राघोजी मुंडे, डोंगरजवळा, तालुका गंगाखेड यांच्या सुरेल रसाळ आणि गोड वाणीमधून आपल्याला भावार्थ रामायणाच्या ओव्या ऐकायला मिळणार आहेत. तेव्हा या सुवर्ण संधीचा सर्वांनी अवश्य लाभ घ्या ही कळकळीची आणि नम्रतेची विनंती मी स्वतः भागवताचार्य रामायणाचार्य श्री हभप तुकाराम महाराज मुंडे शास्त्री आपणास करत आहे. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.